कणकवली विधानसभा मतदारसंघात विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याला किंवा लोकप्रतिनिधीला विकास निधी हवा असेल तर त्याने आमच्या पक्षात यावे, अन्यथा कितीही बोंबला, विकास निधी देणारच नाही, असा थेट इशाराच पुन्हा एकदा भाजपा आमदार नितेश राणे यांनी महायुती मेळाव्यात दिला. पाहुयात काय म्हणाले नितेश राणे.
म्हणून महायुतीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन, आता काय परिस्थिती बघा, खूप लोक मुद्दामून कोणतरी शिवसेनेत प्रवेश करणार, कोणतरी राष्ट्रवादीत प्रवेश करणार. का? कारण का निधीची तडजोड आहे, निधी भेटत नाहीये. आमच्या तर मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे, आमच्या इथे जो कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा नसेल, महायुतीचा नसेल, त्याला या मतदारसंघामध्ये निधी भेटतच नाही. हे आमच्याकडे नियम आहे. मग किती बोंबलून द्या, आम्हाला काय त्याची चिंता नाही. आमच्याकडे नियम स्पष्ट आहे. तू बाबा आमच्या इथे प्रवेश कर, 24 तासात तुझ्या इकडे निधी मी आणून ठेवतो, नाही तर निधी बंद, विषय राहत नाही. मग काय करणार? भारतीय जनता पक्षातले आलं नाही तर मुद्दाम त्या रस्त्याने मग आपल्या शिवसेनेमध्ये येणार, त्या रस्त्याने राष्ट्रवादीमध्ये येणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.